नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन 2 पॅट पेपरची 2025ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. 22/4/2025 रोजी म्हणजे उद्याच हा पेपर आपला असणार आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयुक्त ठरणारी आहे. यात विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा, पाठांतर करा आणि व्यवस्थित सराव करून पेपरला जा. त्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवायला नक्कीच मदत होणार आहे. यासारख्या गणित आणि इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी सोडवायला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर कमेंट करा.
इयत्ता चौथी सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन संकलित मूल्यमापन 2 पॅटचा पेपर द्वितीय सत्र प्रथम भाषा मराठी. एकूण 30 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाईल. बघा, त्यासाठी विचारलेले प्रश्न. पहिला प्रश्न, ऐकून लिहा. या ठिकाणी शिक्षकांनी कोणतेही 5 शब्द विद्यार्थ्यांना सांगायची आहेत आणि ती त्यांनी या पद्धतीने लिहायची आहेत. उदाहरणार्थ द्वितीय, इंग्रजी, पर्याय, अहमदनगर, किल्लेदार या पद्धतीने. त्यानंतर प्रश्न 2 ते 5 साठी कविता मनात वाचायची आहे आणि खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ती कविता. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी, तेजाब जलाचे झाले दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानावी आणि. या पद्धतीने ही कविता विद्यार्थ्यांनी मनात वाचायची आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बघा पहिला प्रश्न, कवितेत कोणत्या तळ्याच्या पाण्याचा उल्लेख आला आहे? त्या ठिकाणी बरोबरची खूण करायची. उत्तर आहे चवदार, अ हा पर्याय. पुढचा प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर आहे क भीम. पुढचा प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर आहे दीन.
त्यानंतर प्रश्न पाचवा, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर, कवयित्री अन्यायाविरुद्ध लढण्याचे महत्त्व सांगते म्हणून ती अन्यायासाठी लढुनी असे म्हणते. प्रश्न सहावा, समानार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1 लांब, दूर, समुद्र, सागर. पुढचा प्रश्न सातवा, वाक्यात उपयोग लिहा 4 गुणांसाठी. अ आधार देणे. उत्तर, कुटुंबाच्या विकासासाठी मुलाने आईला आधार दिला. ब सुळकी मारणे. मनीषने विहिरीच्या पाण्यात उंचावरून सुळकी मारली. त्यानंतर पुढचा प्रश्न 8 ते 11साठी उतारा मनात वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा उतारा, भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी दिला जातो. या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा प्रारंभ 2 जानेवारी 1954 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या काळात गेला. सुरुवातीला हा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर देण्याची प्रथा नव्हती. इसवी सन 1955मध्ये हा नागरी सन्मान मरणोत्तरसुद्धा देण्याची तरतूद करण्यात आली. हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना देण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन 1954 साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान गौरवण्यात आला. आता प्रश्न बघा, भारताचा राष्ट्रीय नागरी सन्मान कोणता? त्याचं उत्तर आहे भारतरत्न. अ. पुढचा प्रश्न, कोणत्या राष्ट्रपतींच्या काळात भारतरत्न सन्मानाचा प्रारंभ झाला? उत्तर आहे क डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न, पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान केव्हा दिला गेला? 1954 साली. 11वा प्रश्न, भारतरत्न या सन्मानामध्ये कोणत्या सेवांचा समावेश होतो? या सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान या सार्वजनिक सेवा आणि क्रीडा सेवा यांचा समावेश होतो. प्रश्न 12वा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. कपबशा कपाटात ठेवताना माझ्या हातून एक कप फुटला, त्यामुळे मी अस्वस्थ झालो. कंसातला अस्वस्थ होणे हा शब्द या ठिकाणी लिहायचा आहे. मी चेहरा कसानुसा करत आईकडे गेलो.
तिच्याशी नजर चुकून बोलू लागलो. या पद्धतीने कंसातले शब्द टाकून आपण हा पॅरेग्राफ पूर्ण करायचा आहे. त्यानंतर 13वा प्रश्न, भाग्य या शब्दाला वान हा प्रत्यय लावून भाग्यवान हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्दांना वान प्रत्यय लावा. बल बलवान, धन धनवान. पुढचा आहे प्रश्न 14वा, तुम्ही पक्षी झाला आहात अशी कल्पना करून 5-6 ओळीत लिहायचे. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा पहिलं, मी पक्षी झालो तर आकाशात जाऊन मोकळ्या स्वच्छ हवेचा आस्वाद घेईन. दुसरी ओळ, झाडाच्या उंच टोकावर जाऊन बसेल आणि ताजी फळे मनसोक्त खाईन. तिसरं, मी पक्षी झाले तर बिना तिकिटाचं जगभर फिरेन. 4, पक्षी होऊन मी शाळेत उडून जाईन. आणि 5, पक्षी होऊन सगळ्यांना मदत करायला खूप आवडेल. या पद्धतीने आपण हा निबंधसुद्धा या ठिकाणी लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीची संकलित मूल्यमापन 2 पॅटची मराठी विषयाची भाषा विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखा इंग्रजी आणि गणिताचाही पेपर आपल्याला हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.